news29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये तान्हा पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. घाटंजीसह पूर्ण विदर्भात पोळा झाल्यानंतर तान्हा पोळा भरवण्याची परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. बळीराजा खरा सोबती असलेल्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पोळा असतो. त्याच पद्धतीने लहान मुलांमध्ये सुद्धा हे संस्कार बिंबावे म्हणून गावोगावी चिमुकल्यांच्या तान्ह्या पोळ्याचे आयोजन केले जाते. तसेच ही परंपरा पंचमहामंडळातर्फे लगभग 50 वर्षापासून सुरू आहे व त्याचे सुंदर आयोजन आपल्याला दरवर्षी पाहायला मिळते. पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता चिमुकल्यांच्या उत्साहात रंग वाढवण्यासाठी तान्ह्या पोळ्याचे घाटंजीच्या श्रीराम मंदिरामध्ये आयोजन करण्यात येते. या पोळ्याची लहान मुलं आतुरतेने वाट पाहत होते हे त्यांच्या उत्साहावरून दिसून येत होतं. मुलांनी लाकडी व मातीच्या बैलाची सुंदर सजावट करून तसेच विविध प्रकारच्या वेशभूषेत तान्ह्या पोळ्यात सहभाग घेतला होता. आयोजकांतर्फे मुलांना चॉकलेट, बिस्किट, ड्रॉइंग बुक व पेन्सिलचे वाटप करण्यात आले. आमचे प्रतिनिधी आयोजकांशी बोलले तेव्हा त्यांनी या पोळ्याबद्दल आपली भावना व्यक्त केली.
पंचमहामंडळ हे गेल्या 50-60 वर्षापासून सुरू आहे आणि हे सुरू असताना वेगवेगळे उपक्रम राबवणे, धार्मिक उपक्रम राबवणे, संस्कृती जपण्याचं एक मोठं काम पंचमहामंडळाने घाटंजीच्या नेहमीच केलेलं आहे. हाही पोळा, तान्हा पोळा जो आहे यालाही 50 वर्षाच्या जवळपास झालेले आहे. इथं बालगोपाल सगळे आपले छोट्या छोट्या जोड्या घेऊन येतात, त्यांचा मान सन्मान केला जातो, त्यांना खाऊ दिल्या जाते, बक्षीस वाटप केल्या जाते. ही जी टीम आहे पंचमहामंडळाची ही सदैव जनतेच्या सेवेत आहे. संस्कृती टिकवण्यासाठी त्यांनी घेतलेला पुढाकार आज हे जे पोळ्याचं निमित्त साधलेलं आहे ताना पोळ्याचं, यापेक्षा मोठा पोळा पुढच्या वर्षी करण्याचा मानस आहे. यावेळेस थोडा आयोजनामध्ये कमी वेळ मिळाला, त्यामुळे हे आयोजन 100% पुढच्या वर्षी मोठं होणार आहे. आपण सगळे लोकांनी त्याच्यात सहभागी राहिलं पाहिजे आणि पंच महामंडळाचे जे गोष्टी नाविन्यपूर्ण करतात त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे.
महामंडळाची टीम दरवर्षी हा तान्हा पोळा साजरा करत असते. तरी आम्ही सर्वांचा उत्साह वाढवण्याकरिता वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आम्ही तान्या पोळ्याचे दरवर्षी नियोजन करत असतो आणि पुढच्या वर्षी आम्ही थोडा वेगळा प्रण घेतला आहे. पुढच्या वर्षी आम्ही जमलं तर बक्षीस वितरण ठेवण्यात हे ठेवलं आहे. बक्षीस वितरण करायची इच्छा आहे आमची. यावर्षी थोडा कालावधी कमी होता, त्यामुळे आम्ही यावेळेस नाही करू शकलो, पण पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही बक्षीस वितरणाचं नियोजन करू.